की तुमचा शार्क टँकचा experience कसा होता?
पण मी ज्यावेळेस ते पिच करायला गेलो पहिली स्टोरी आणि मी माझं सांगायला गेलो तिथं मी स्पीचलेस झालो.
फिगरमध्ये जर सांगाल की तुमची नेटवर्थ सध्या काय आहे?
आता ती त्यावेळेस शार्क टँकमध्ये 10 करोड होती, आता अराउंड 3-4 पटीने वाढली असेल.
10 करोड होते.
म्हणतात यशाला पत्ता नसतो, पण आजच्या पाहुण्याचा प्रवास थेट गोठ्यापासूनच चालू झालेला आहे. मर्यादित साधनं, साधं आयुष्य, पण स्वप्न मात्र अफाट. बीडमधल्या एका छोट्याशा गावातून सुरू झालेला हा प्रवास आज कोट्यवधीच्या व्यवसायापर्यंत येऊन पोहोचलाय. हा तो उद्योजक आहे ज्याचा आत्मविश्वास त्याला शार्क टँकपर्यंत घेऊन गेला, ज्याची गोष्ट जोश टॉकवरती लाखो तरुणांना प्रेरणा देऊन जाते आणि ज्याच्या कामाची दखल थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली आहे. आज आपल्यासोबत आहेत Dadasaheb Bhagat.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या लाईफमधलं सगळ्यात मोठं फेल्युअर आत्तापर्यंतचं काय?
Do graphics platform बंद करायला लागला तो.
तर तुम्हाला पर्सनली फिल्म मेकिंग किंवा कॉन्टेंट क्रिएशन याच्यामध्ये AIचा यूज आणि पुढचं 5 वर्षांचं फ्युचर काय दिसतंय?
मी ॲनिमेशन सिरीजवरती काम करायचो, ते खूप बजेट होतं. माझ्या 3D animation जर 24 मिनिटचा एपिसोड असतो, ते जर बनवायचं असेल तर अराउंड आपल्याला खर्च येतो 20 ते 20 लाखाच्या आसपास. पण तेच जर आपण AI मध्ये बनवायचं असेल आता तर 1-1.5 लाखामध्ये बनवू शकतो.
बिझनेस करताना ना खूप सारे मिस्टेक्स देखील entrepreneur करतात. तर मला पहिल्यांदा सांगा की काय टॉप 3 मिस्टेक्स आहेत जे बिझनेस ओनर सध्या करतायत? सर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Bol Marathi यूट्यूब पॉडकास्टमध्ये. Dadasaheb Bhagat, महाराष्ट्रातील एक यूथ आयकॉन. तुमची सक्सेस स्टोरी पूर्ण महाराष्ट्राला नाही पूर्ण भारताला माहिती आहे. मला आज तुमची फेल्युअर स्टोरी ऐकायची आहे की सक्सेस मिळण्याच्या अगोदर लोकांना सक्सेस दिसतं, पण त्याच्या मागचे तुमचं फेल्युअर्स किती आहेत, त्याच्या अगोदरची काय तुमची फेल्युअर स्टोरी आहे ती मला समजून घ्यायची आहे.
नमस्कार, thank you मला बोलवल्याबद्दल. आणि ॲक्च्युली फेल्युअर्स म्हणजे असं आहे की ज्यावेळेस मी माझा ITI झाला 10th नंतर आणि मी पुण्यामध्ये आलो आणि टाटा याझाकीमध्ये मी वाघोलीमध्ये जॉबला होतो. अराउंड 4-4.5 होतं. तिथं असं होतं की कसं भागवायचं, 4,500त घरी काय देणार, खाणार काय आणि लाईफ कशी जगणार.
हो.
मग त्यावेळेस मला कळलं की बाबा आता हे याच्यातून कसल्याही परिस्थितीत बाहेर निघायला पाहिजे. मग एक जण माझा रिलेटिव्ह होते की ते बोलले की इन्फोसिसमध्ये एक असं काम आहे की तुला फरशा बिरशा पुसायच्या, पैसे 9,000 भेटतील. म्हटलं ठीक आहे बाबा. म्हणजे तिथून कुठंतरी असं ही झालं आणि मग असं वाटलं की हा बाबा तिथून ठीक आहे असं होऊ शकतं.
टाटा याझाकीमध्ये किती पेमेंट होतो?
4,500 काहीतरी, I think 4-4,500 होता.
हां.
तर तिथून सुरुवात झाली होती. मग ते फील करणं आणि तिथून मग कसं तरी इन्फोसिसमध्ये आणि तिथून सुरुवात होणं, हे म्हणजे हा खूप एक 3 वर आणि ह्या इथून म्हणजे एक टाटा याझाकी टू इन्फोसिस आणि माझं ग्राफिक डिझाईनचं किंवा ॲनिमेशनचं करिअर अराउंड या 4 वर्ष गेले. म्हणजे आता जर मी बघायला गेलो तर आता मला सिम्पल वाटतं, पण त्यावेळी जो पार्ट होता म्हणजे डिफिकल्टी होती ती आत्ता म्हणजे इमॅजिन करू शकत नाही किंवा ते वेगळा पार्ट होता.
डिफिकल्ट होतं.
त्याच्यानंतर जर बघितलं की आम्ही एवढं सक्सेस बघितलं, Do ग्राफिक्सचं एवढं मार्केटिंग झालं, पण ज्यावेळेस आम्ही पुण्यामध्ये परत ऑफिस स्टार्ट केलं त्यावेळेस अक्षरशः सॅलरी द्यायला पैसे नव्हते. म्हणजे ज्यावेळेस टीम वाढली त्यावेळेस इन्व्हेस्टर वगैरे नव्हते, कसं मॅनेज करायचं हे खूप म्हणजे प्रॉब्लेम गोष्ट आहे.
वाढली तेव्हा.
म्हणजे बिझनेस कितीही मोठा झाला तरी तुम्हाला प्रॉब्लेम ते येणार आहेत.
येणारच आहेत.
सुरुवातीला छोटे प्रॉब्लेम येईल तर आत्ता मोठे येणार आहेत आणि ते कंटिन्युअस चालूच असणार.
मोठे प्रॉब्लेम्स येतात.
आणि फेलियर ते आणि शिकायला भेटतं फेलियरमधून सगळ्या गोष्टी.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या लाईफमधलं सगळ्यात मोठं फेल्युअर आत्तापर्यंतचं काय?
Do graphics platform बंद करायला लागला तो, कारण
आणि त्याच्या मागे रिझन्स काय होते?
त्याच्यामागे सुरुवातीला आम्ही लगेच टेक टीम नसणं, त्यावेळेस माझ्याकडे CTO नव्हता आणि ज्यावेळेस CTO आला त्यावेळेस ते मार्केट आमचं थोडं निघून गेलं होतं आणि तेवढी इन्व्हेस्टमेंट नसणं, कारण आमचा कॉम्पिटिटर होता तो कॅनवा होता.
हम्म. हम्म. कॅनवा.
कॅनवाकडे एवढे मिलियन्स ऑफ फंडिंग पडलेली आहे किंवा त्यांचं ऑलरेडी मार्केट पेनिट्रेशन खूप आहे, सगळी कॅनवा वापरतात.
बरोबर. हम्म.
फक्त आम्ही मेक इन इंडिया कॅनवा करणं हे चुकीचं होतं. त्याच्यापेक्षा आम्ही असा प्रोडक्ट काहीतरी हे करायला पाहिजे होता की तो यूज टू इंडिया असला पाहिजे.
हम्म.
तो एक थोडा ही होता. म्हणजे याच्यामध्ये मी हे शिकलो की प्रत्येक ह्याला आपल्याला टीम असली पाहिजे, स्वतः सगळं करू शकत नाही.
बरोबर. करू शकत नाही.
त्याच्यानंतर तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट, ज्यावेळेस तुम्ही प्रोडक्ट सुरू करता ॲटलिस्ट तुमच्याकडे रोडमॅप असला पाहिजे की तुम्हाला इन्व्हेस्टमेंट किती पाहिजे आणि टीम बनवणं, ह्या सगळ्या गोष्टी शिकलो.
हम्म. हम्म.
कारण की काही काही गोष्टी ओव्हर मार्केटिंग होतात.
बरोबर.
म्हणजे आमचं तर असं झालं की युजर वाढले, ओव्हर मार्केटिंग झाली, पण रेव्हेन्यू नाही झाला, त्यामुळे आम्हाला तो बंद करावा लागला.
पेड युजर नसल्यामुळे ते बंद करावं लागलं.
बंद करावा लागला.
ओके. मला तुम्हाला पुढचं विचारायचं आहे की तुमचा शार्क टँकचा एक्सपिरियन्स कसा होता, अमन गुप्तासोबतचं तुमचं रिलेशन कसं होतं? आणि मी तुम्ही रीलमध्ये पाहिलं असेल की ते फंडिंग देतात खूप वेळेस शार्क टँकवाले, पण ते फक्त ऑन TV दिसतं आपल्याला, बट ॲक्च्युअल फंडिंगमध्ये खूप तफावत येते.
हां हां हां
तर असं तुमचा एक्सपिरियन्स काय होता का?
राईट राईट. आता शार्क टँकमध्ये गेलो होतो ना मी, त्यावेळेस असं होतं की पहिली गोष्ट तर मला तिथं ज्यावेळेस पिच करत होतो एक थोडीशी काय असतं 3-4 प्रोसेस. शार्क टँकमध्ये जायचं म्हणलं ना तर ऑनलाईन एक ॲप्लिकेशन असतं, त्याच्यानंतर एक व्हिडिओ आपल्याला शूट करायचा, त्याच्यातून ओके झालं तर ते पुढची स्टेजला जातात आणि आपल्याला कुठेतरी एक ऑडिशन बोलवतात.
बर. स्वतःचा. हां. हां, हां.
त्याच्यानंतर मग ऑडिशन जर तुम्हाला वाटलं त्यांना की हा बाबा हा चांगला कॅन्डिडेट म्हणजे बिझनेस आहे तो चालू शकतो, ते पुढे घेऊन जातात.
हम्म. हम्म.
हा असतो लाईव्ह शूट, त्यासाठी 3 ते 4 दिवसासाठी बोलावतात.
बर.
एक रिहर्सल असते, ते त्यांची टीम असते ना, ती तुमची स्टोरी फक्त थोडे एक चांगल्या ह्याच्यात घेतात सुरुवातीला.
हां.
एक त्यांना जे पिच करतो ना आपण त्यांना थोडं, कारण की त्यांना पण TRP वगैरे पाहिजे आहे, पण तुम्ही खोटं बोलू शकत, त्यांचं असं आहे की तुम्ही खोटं बोलू शकत नाही किंवा हे फक्त ती स्टोरी फॉर्मॅटमध्ये.
हम्म. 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 हो. बरोबर.
पण मी ज्यावेळेस ते पिच करायला गेलो पहिली स्टोरी आणि मी माझं सांगायला गेलो तिथं मी स्पीचलेस झालो, कारण अनुभव नाही कधी की तिथं एवढे मोठे स्टेज, एवढे कॅमेरे लागलेले आहेत आणि म्हणजे अक्षरशः म्हणजे ते घाबरलो.
हो. बरोबर. हां.
मग तिथून सुरुवात झाली आणि नंतर मग बिझनेसच्या वेळेला आपण बिझनेस बोलू शकतो, मग त्याच्यात काही अडचण नाही आली.
माहिती. हां.
आणि आम्हाला आता अमन गुप्ता यांनी आम्हाला फंडिंग दिले. तर याच्यामध्ये तुमचं म्हणणं होतं की बऱ्याच जणांचं हे की डील होत नाहीत किंवा पैसे भेटत नाहीत, हे ॲक्च्युली खरं आहे.
हो हो हो
पण याच्यामागे बिहाइंड the reason काय आहे की असे काही फाउंडर असतात की शार्क टँक आल्यानंतर काय होतं, मार्केटिंगची खूप खूप सारी मार्केटिंग होते, त्यांना फंडिंगची गरजच पडत नाही.
व्हिडिओ पब्लिक झाल्यानंतर खूप जास्त मार्केटिंग होतं. हो.
त्याच्यानंतर असं होतं की काही काही बिझनेस आहेत ना, तोपर्यंत प्रॉब्लेमॅटिक आलेले असतात किंवा फेल झालेले असतात, त्यावेळेस म्हणजे म्युच्युअल कम्युनिकेशन असतात.
हम्म.
असं नाही की त्यांची ते डायरेक्टली नाही म्हणत नाहीत, असं नाही.
हम्म.
त्याच्यानंतर 51 डॉक्युमेंट्स असतात, ड्यू डिलिजन्स म्हणतात त्याला.
हम्म.
तर ते काय करतात, शार्क टँकची ज्यावेळेस अमनजी ते आम्हाला इन्व्हेस्टर आले, त्यांच्याकडे त्यांची एक फंडिंग टीम आहे, ते ड्यू डिलिजन्स करून घेतात सगळं तुमच्या काय सगळे डॉक्युमेंट वगैरे सबमिट कर आणि त्याच्यानंतर फंडिंग भेटते.
हम्म. हम्म. हम्म.
असे माझे कितीतरी मित्र आहेत की ते बोलतात की म्हणजे ते स्वतःहून मॅनेज करतात की मला आता आमची सपोज ठरली 1 करोड समजा, तर आम्ही असं बोलू शकतो की आम्हाला थोडं कमीच द्या, म्हणजे 1-2 लाख द्या, फक्त तुम्ही नावासाठी या, म्हणजे असे पण डील होतात.
हो. हम्म. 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 फक्त नाव.
म्हणजे वेगळे वेगळे, हा म्हणजे असं नाही की काही त्यांच्याकडून होतात, काही फाउंडरकडून होतात, काही लिगलमध्ये होतात, अशा प्रत्येक वेगळ्या वेगळ्या वेळेला होतात.
बरोबर. मी Shaadi.com मध्ये जॉब केलेला आहे.
अरे वा.
मी मॅनेजर होतो Shaadi.com मध्ये. सो मी तिथं मी पूर्ण महाराष्ट्राचा बिझनेस पाहायचो. सो Anupam Mittal सोबत माझं त्यांच्या अंडर मी काम करायचो, सेल्स वगैरे तेच रिपोर्ट करायचे.
हा हा हा
सो त्यांच्यासोबतचा माझा एक्सपिरियन्स खूप वेगळा होता.
ओके
मला तुमचा एक्सपिरियन्स समजून घ्यायचा आहे अमन सरांबद्दलचा, की ऑन कॅमेरा माणूस कधी कधी वेगळा असतो आणि जेव्हा आपण इन पर्सन भेटतो त्यावेळेस माणूस थोडासा वेगळा असतो.
हा
त्यांच्यासोबत तुमचा अनुभव कसा आहे?
आता ऑन कॅमेरा काय की तिथं मेनली टीव्हीसाठी काम करतात किंवा तिथं एक स्टोरी टेलिंग आहे.
हो हो करेक्ट करेक्ट.
पण ज्यावेळेस आम्ही नॉर्मल भेटतो ना, तिथं मेनली ते बिझनेस माइंडेड आहेत.
हम्म.
म्हणजे किंवा ते तुम्हाला वेळ पण, आता सपोज ते एखाद्या काही काही लोक बोलतात शार्क टँकमध्ये फंडिंग भेटली किंवा त्यांनी वेळ नाही दिला, ते वेळ तुम्हाला कधी देणार ज्यावेळेस त्यांचे पैसे जास्त होणार आहेत किंवा त्यांनी जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट दिले तर त्याचे समजा मला 1 करोड दिले, मी त्यांचे 10 करोड कसे करून देईल, त्याच वेळेस मला ते वेळ देतील, फंडिंग देतील किंवा सगळं देतील.
हो. हां. बरोबर.
तर ते बिझनेस माइंडेड आहेत.
बिझनेस माइंडेड.
त्यांनी मला म्हणजे आतापर्यंत मी 3-4 वेळेस भेटलो आणि बरेचशा वेळेस आम्ही अशा वेळेस भेटलो की आम्ही सेम जागेवर स्पीकर होतो, ते पण स्पीकर होते आणि मी स्पीकर होतो.
हम्म. हम्म. अच्छा.
तर अशा जागेवर भेटलो मग ते कम्युनिकेशन वेगळं होतं तिथं ॲज अ फ्रेंड म्हणजे अशा सारखं.
Correct correct.
आणि ज्यावेळेस आम्ही बिझनेस मिटिंग असतो तिथं स्ट्रिक्टली गोष्टी असतात की बिझनेस आणि बिझनेस गोष्टी होणार.
Okay, great. मला एक तुम्हाला विचारायचं आहे, <clears throat> तुम्ही तुमच्या मी ज्यावेळेस तुम्हाला सर्च करत होतो गुगलवरती सर्च केल्यावरती सगळ्यात पहिल्यांदा Dadasaheb Bhagat जर टाकलं तर खाली अजून एक होतं की नेटवर्थ, त्यानंतर होतं वय आणि त्यानंतर होतं की करंट कंपनीज कोणत्या कोणत्या आहेत. तर मला या तिन्ही गोष्टी तुम्हाला विचारायच्या आहेत. सध्या तुमची नेटवर्थ काय, कोणत्या कोणत्या कंपनीज तुमच्याकडे आहेत आणि तुमचं वय काय, लोक हेही सर्च करतात, ते नाही कळत मला की तुमचं वय काय सर्च करतात, तेही सांगा मला आज.
आणि अजून मी ही पण बघितलं, दादासाहेब बघा वाईफ नेम पण सर
<laughs> हो, बरोबर.
आता जर समजा नेटवर्थ बघितलं तर पैशाचं तसं नेटवर्थ ही कंपनीची नेटवर्थ कशी असते ती आपल्या खिशात काही नाही. म्हणजे आज ज्यावेळेस शार्क टँकमध्ये आलो होतो आम्ही त्यावेळेस आमचं व्हॅल्युएशन 10 करोड होतं.
बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर आम्ही तो आणि वेगळे अजून बिझनेस केले. आता बघितलं तर व्हॅल्युएशन आहे, पण ती माझ्याकडे नाही.
हम्म.
मी फक्त काय करतो, एक सॅलरी घेतो ज्याच्यात माझा खर्च निघेल, कारण कंपनी माझ्यात.
बरोबर बरोबर.
ही नेटवर्थ कॅल्क्युलेटेड नाही. म्हणजे असं आहे की मी चांगला जगू राहू शकतो.
तरी मला एक फिगर मध्ये जर सांगाल की तुमची नेटवर्थ सध्या काय आहे?
आता ती त्यावेळेस शार्क टँकमध्ये 10 करोड होती, आता अराउंड 3-4 पटीने वाढली असेल, पण ती अजून म्हणजे कुठल्याही प्रकारे ही नाही ना, खिशात नाही किंवा अशी ती बोलू शकत नाही, एवढीच आहे.
10 करोड होते. ती खिशात नाही आपल्या. हा,
ज्यावेळेस ही कधी नेटवर्थ फिक्स होते, ज्यावेळेस मी समजा अजून सेकंड राऊंड रेज करणार, मग त्यावेळेस ही नेटवर्थ, हा आता या कंपनीचे व्हॅल्युएशन 10 करोड आहे, 15 करोड किंवा 0 पण आहे, त्यावेळेस ती कन्फर्मली होणार की हा एवढी आहे.
इन्व्हेस्टमेंट.
ती नेटवर्थ आता म्हणजे ती त्यावेळेस सांगू शकतो 10 करोड आहे समजा, ती आम्हाला अशी आहे.
बरोबर. आता कंपनीज कुठल्या कुठल्या आहेत तुमच्याकडे?
आत्ता आम्ही मेनली वर्क करतोय भक्तवत्सल प्रोडक्शनवरती, की ज्याच्यामधून आम्ही स्पिरिच्युअल आणि हिस्ट्रीचे कंटेंट प्रोव्हाइड करणार आहेत. आणि काही दिवसांना असा आम्ही विचार करतोय की याचा एक OTT आणायचा आणि
हम्म हम्म हम्म
त्याचं सबस्क्रिप्शन प्लॅनमध्ये किंवा फ्री पण असणार, आम्ही त्याच्यावरती वर्कआउट करतोय.
हम्म
आणि अगोदरचे जे बिझनेस आहेत, लाईक आमचं सर्व्हिस बिझनेस आहे डिझाईनमध्ये, त्यामध्ये आमचे क्लायंट वंडरशेअर असेल किंवा ॲडोब असेल, म्हणजे यांच्यासाठी आम्ही टेम्पलेट्स वगैरे पण आहे, किंवा बाकीच्यांबरोबर आमचे जे ॲसेट्स असतात लाईक शटर स्टॉक असतील, यांच्याबरोबर आपण कोलॅबरेशनमध्ये ॲसेट देतो.
हम्म हम्म.
ते डिझाईन टेम्पलेट एक आहे आणि आपलं भक्तवत्सल प्रोडक्ट आणि टेक्नॉलॉजीमध्ये काही अजून सर्व्हिस प्रोडक्ट वगैरे चालू असतात.
बरं, तुमच्याबद्दल सर्च करताना अजून एक गोष्ट मला जाणवली. तुमचं नाव सर्च केलं तर तुमचा एक ऑडी समोरचा फोटो खूप लोकांनी यूज केला आहे, की एका गोठ्यातून सुरुवात केला आहे प्रवास, तिथं गोठ्याचा फोटो आहे आणि नंतर तुम्ही ऑडीमधला तुमचा प्रवास आहे. खरंच तो प्रवास प्रेरणादायी तर आहे सगळ्यांसाठी. मला हे समजून घ्यायचं की ऑडीच का घेतली तुम्ही? मर्सिडीज, BMW किंवा दुसरी एखादी गाडी घेतली असती?
ॲक्च्युली जर बघितलं गाडी म्हणजे काय, मी ॲक्च्युली ॲक्सिडेंटल एंटरप्रेन्योर. माझं काय झालं, मी टू व्हीलर घेतली होती, I think वर्ष लक्षात नाही, आणि ती दाखवणार सेकंड हँड पल्सर घेतली होती, ती गावाकडे दाखवायची लय हौस होती नाही बसल्या.
बर. हा हा.
येताना माझा ॲक्सिडेंट झाला आणि त्यावेळेस असं होतं की मला 8-10 दिवस घरी बसायचं होतं. त्यावेळेस मी ऑनलाईन हे विकायला चालू केलं आणि असं झालं की माझे पैसे जास्त आले पगारापेक्षा.
हम्म. बर.
मग त्याच्यानंतर मी पण टू व्हीलरमध्ये बसलोच नाही.
अच्छा.
मग पहिली अशी होती की माझी लॅन्सर होती, त्याच्यानंतर क्रूज होती, आणि आता मला थोडं स्पोर्ट मधून असं जरा थोडं स्वतः ड्राईव्ह म्हणजे ड्रायव्हर ठेवायला अजून ते आवडत नाही, म्हणून ती जरा चांगली वाटली आणि बजेटमध्ये बसली.
हा हा. आवडत नाही. गावाकडे तुम्ही मला मागाशी बोललात की तुम्ही बीडचे आहेत.
हां हां
आपलं गावाला गावच आहे. आपल्या गावाकडे एखादी फोर व्हीलर जरी आली आणि त्या काळात तुम्ही घेतली तरी 10 लोक विचारतात. ऑडी घेतल्यावरती तुमच्या गावातली रिॲक्शन काय होती आणि तुमच्या आई वडिलांची कशी रिॲक्शन होती? अजून एक मिडल क्लासमध्ये काय होतं की आता आपण जरी थोडं 1000 रुपयाची गोष्ट घ्यायची म्हटले तर आपले वडील 10 वेळा विचार करतात, आई वडील 100 वेळा विचारतील की अरे हे एवढा खर्च करणं बरोबर आहे का?
राईट राईट.
तुम्ही डायरेक्ट ऑडी काढली, घरच्यांची रिॲक्शन काय होती?
घरच्यांनी म्हणजे त्यांनी कधी इमॅजिन नव्हतं केलं की मुलगा हा फोर व्हीलर म्हणजे घे. म्हणजे ज्यावेळेस माझं 2019मध्ये पण ऑफिस होतं पुण्यामध्ये किंवा अगोदर माझं वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये ऑफिस होतं किंवा फोर व्हीलर होते, त्यावेळेस घरच्यांना असं वाटतं की बिझनेस नाही करायला पाहिजे, तो जॉब सिक्युअर पाहिजे.
जॉब केला.
ज्यावेळेस मी गावाकडे गेलो, त्यांनी न्यूजमध्ये बघितलं की हा बाबा हा काहीतरी करतोय. मग ते ज्यावेळेस त्यांनी ऑडी बघितली, त्यांना माहित नाही ह्या ऑडी म्हणजे काय आहे.
हां,
बाकीच्यांनी त्यांना सांगितलं की ही काय, मग त्यांना अजून प्राऊड फील झालं की आहे, कारण त्यांना स्वतःला माहित नाही की ऑडी म्हणजे काय आहे.
बरोबर. करेक्ट करेक्ट. माहिती नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. मला थोडंसं तुमच्या करंट बिझनेसबद्दल बोलायचं आहे. तुम्ही डिझाईन टेम्पलेट कंपनी तुमची आहे आणि आता त्याला तुम्ही फिल्म मेकिंग विथ AI तुम्ही करतायत. तर तुम्हाला पर्सनली फिल्म मेकिंग किंवा कॉन्टेंट क्रिएशन याच्यामध्ये AIचा यूज आणि पुढचं 5 वर्षांचं फ्युचर काय दिसतंय?
आत्ता जर बघितलं तर फ्युचरमध्ये ज्या मूवीज बनणार आहेत, इव्हन थिएटर केल्या मूवीमध्ये पण काही VFXचा पार्ट किंवा छोटे छोटे पार्ट हे AIमध्ये होणार आहेत. म्हणजे किती मोठा मूवी असू दे, कारण का जी गोष्ट आम्ही ज्यावेळेस मी ॲनिमेशन सिरीजवरती काम करायचो, ते खूप बजेट होतं.
बरोबर. हम्म.
3D animation जर 20 मिनिटचा, 24 मिनिटचा एपिसोड असतो, ते जर बनवायचं असेल तर अराउंड आपल्याला खर्च येतो 20 ते 20 लाखाच्या आसपास.
हम्म. हम्म.
पण तेच जर आपण AIमध्ये बनवायचं असेल आता, तर 1-1.5 लाखामध्ये बनवू शकतो किंवा 2 लाख मॅक्स टू मॅक्स.
बर बर.
तर हा कॉस्ट इफिशियन्सी झाली आहे ना, त्यामुळं TV असेल किंवा ऑलरेडी आता OTTवरती वगैरे यायला चालू झाले.
हम्म.
तर फ्युचरमध्ये जर आपल्याला कंटेंट क्रिएशनमध्ये जर काहीतरी करायचं असेल किंवा मूवी इंडस्ट्रीमध्ये काही करायचं असेल तर AI येणं मस्ट आहे.
मस्त आहे.
म्हणजे तुम्ही अगोदर कुठलंही नॉलेज असू द्या, जर तुम्ही ॲज अ सिनेमॅटोग्राफर आहेत, तुम्हाला पण व्हिज्युअलायझेशनमध्ये जर AI जर शिकलात तुम्ही, तर ते अजून चांगल्या प्रकारे करू शकता.
हम्म. हम्म.
डायरेक्टर असेल तर, म्हणजे प्रत्येक जणाला AI शिकणं आहे आणि AIमधून कंटेंट क्रिएशन अजून पण जास्त लेवलला चांगलं जाईल.
बरोबर. पण मग आपण आज जर पाहिलं, AIचा यूज लोक करतात, बट ChatGPT घ्या किंवा जेमिनी घ्या, याचा यूज आता आपण फक्त गुगल सारखा करतोय.
राईट
एखादी गोष्ट सर्च करायची आहे, मग ती गुगलवरती सर्च करण्याऐवजी ChatGPTवरती सर्च करतो, त्याला पॅराग्राफ येतो, वाचतो आणि आपण इन्फॉर्मेशन घेतोय.
सर करा.
तुम्ही मला असे काही टूल्स किंवा असे काही यूज सांगाल का AIचे की ज्याने डेली लाईफ जे आहे ते आपलं थोडंसं सोपं होऊन जाईल?
राईट. आता मी डिझाईनमध्ये सांगतो, एक मी बिझनेस ओनर आहे किंवा एक ग्राफिक डिझायनर आहे.
हां,
आता ग्राफिक डिझायनरला काय डेली पोस्टिंग करावं लागतं किंवा बिझनेस ओनरला माझं काहीतरी टाकायचं आहे.
बरोबर.
तर आत्ता काय झालंय की तुम्ही जस्ट 5 मिनिटामध्ये सोशल मीडिया पोस्ट असाल किंवा तुमच्या बिझनेसची एकदम चांगली, जे ग्राफिक डिझायनर एक दिवस घेतलं ना तुम्ही, ते एक मिनिटात बनवू शकता.
हां, एका मिनिटात पोस्ट.
एका मिनिटात बनवू शकता. पण जेमिनीवरतीच ते बनवू शकता आणि तो फ्रीमध्ये पण आहे.
बर.
त्याच्यानंतर समजा यूज केसेस असं बघितलं आपण तर जर कंटेंट क्रिएट करायचं असेल तुम्हाला, तर फ्रीवाले पण गुगल जेमिनीचं तुम्ही यूज करू. आता अजून एक जिओचा एक प्लॅन आहे.
हो, वर्षभर फ्री.
हा, ते तुम्ही जेमिनी तुम्हाला ऑलमोस्ट I think 1.5 वर्ष फ्री आहे, 18 महिन्याचं फ्री आहे.
<laughs> हां हां करेक्ट करेक्ट 18 18.
जर एकदा तुम्ही 350 रुपयाचा रिचार्ज केला की तुम्हाला, म्हणजे हे जर आपण लाईफस्टाईलला यूज केला किंवा आपले जर फोटो काढतोय, समजा आज मला फोटो, आता मी कुठेतरी कार्यक्रमाला जायचे, माझ्याकडे फोटोच नाहीत, मी एक फोटोवरून बरेचसे फोटो बनवू शकतो.
हम्म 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 हम्म. बरोबर.
म्हणजे सिम्पल लाईफमध्ये ह्या गोष्टी आपण करू शकतो. किंवा अजून एक आहे, मला समजा एखाद्या गोष्टीचं काही रिसर्च करायचं आहे तर गुगल जेमिनीवरती हा रिसर्च होतो की एवढं डीपमध्ये रिसर्च होतो की तुमचा समजा ते रिसर्चचा पार्ट एकदम शॉर्टमध्ये करून देतात.
हम्म हम्म.
म्हणजे हे सिम्पल यूज आपण करू शकतो ChatGPT आहे ह्या गोष्टी यूज करून.
बरोबर. बरोबर. बिझनेस करताना ना खूप सारे मिस्टेक्स देखील एंटरप्रेन्योर करतात. तर मला पहिल्यांदा सांगा की काय टॉप 3 मिस्टेक्स आहेत जे बिझनेस ओनर सध्या करतायत आणि त्यांनी त्या मिस्टेक्स अवॉइड केल्या पाहिजेत सक्सेसफुल बिझनेस बनवण्यासाठी.
मेनली सगळ्यात महत्त्वाचं आहे की ओव्हर स्पेंडिंग करणे, Wrong hiring आणि मार्केट अपडेट नसणं.
Over spending. बरं, आता हे तुम्ही फर्स्ट सांगितलं की ओव्हर स्पेंडिंग. मला याला थोडंसं डिटेलमध्ये सांगा की मला जर एखादा बिझनेस डिसिजन घ्यायचा आहे की ज्याच्यावरती मला स्पेंड एक्सपेक्टेड आहे किंवा करायचं आहे, तर काय टूल्स असतील किंवा कसं मी त्याला विचार करून ते डिसिजन घेतले पाहिजेत ओव्हर स्पेंड तो टाळण्यासाठी?
राईट. सपोज मला एक प्रोडक्ट आता नवीन लॉन्च करायचा आहे, तर काय होतं की आपण लगेच त्यासाठी टीम बनवतो किंवा स्वतःच इन हाऊस करणं वगैरे.
हम्म.
तर आपण काय करू शकतो, त्याला सुरुवातीला एक छोटासा पार्ट एखाद्या एका कंपनीला आउटसोर्स करणे, तेवढा पार्ट बनवून घेणे, मार्केटमध्ये टेस्ट करणे आणि मग तर नाहीतर नॉर्मल कंपनी म्हणजे नवीन फाउंडर असला का डायरेक्टली टीम, मोठ्या मोठ्या टीम हायरिंग करतो आणि जर ते बिझनेस नाही चालला तर ती हायरिंग तशीच जाते.
हम्म. हम्म. बनवतो. करेक्ट.
किंवा सेम थिंग जर मी असं बघितलं की कॉम्प्युटर करणं असेल किंवा नवीन ऑफिस घेणं असेल किंवा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये कॉस्ट टाकणं असेल.
हम्म. बरोबर.
समजा एक माझा प्रोडक्ट आहे, तो मॅन्युफॅक्चरिंग आहे. आता जर मी स्वतः जर मॅन्युफॅक्चरिंग युनिट टाकणार, मग जर मला त्या युनिटला जर पैसे गेले तर माझ्याकडे मार्केटिंगमध्ये राहणार नाहीत किंवा त्याला अजून स्केल R&Dमध्ये राहणार नाही.
करेक्ट.
त्यापेक्षा मी जर एखादी ऑलरेडी एखादा युनिट आहे त्यांचा, त्यांनाही प्रोडक्शनसाठी दिलं, ती कॉस्ट वाचू शकते.
बरोबर.
तसे वेगळ्या वेगळ्या प्रकारे आपण ती कॉस्ट वाचू शकतो.
कॉस्ट तुम्ही तिथे वाचू शकता. करेक्ट. सेकंड तुम्ही म्हटलात की हायरिंग, रॉंग हायरिंग कसं काय स्टॉप करू शकतो आपण?
राईट. रॉंग हायरिंगमध्ये काय होतं की एक टीममध्ये जर मेंबर तुमचा जर खराब आला तो पूर्ण ऑफिसचा माहोल पण खराब करू शकतो किंवा त्या टीमचा पूर्ण माहोल, कारण काय याला वाटतं तो करत नाही म्हणजे मी एवढं पळपळ करून का करायचं आहे.
बरोबर आहे. हो हो.
त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस हायरिंग करता ना, तुमचे पहिलं तर असलं पाहिजे की त्याला जर काही गोष्टी येत नसल्या तरी चालतंय, पण त्या समोरच्या व्यक्तीची काम करण्याची इच्छा पाहिजे, शिकण्याची इच्छा पाहिजे.
हम्म. बरोबर.
हे जर गोष्टी त्याच्यात असेल तरच हायर करायला पाहिजे.
पण इंटरव्ह्यू मध्ये सगळंच सांगतात तो की जोपर्यंत तो फील्डवरती येत नाही, जोपर्यंत तो 2-3 महिना
<laughs> हा, माझे त्याला इन्स्टंट त्याला डायरेक्टली विचारण्यापेक्षा की तू काम कर, तो सगळेच म्हणणार मी काम करा, त्याच्या प्रिव्हियस एक्सपिरियन्सनुसार ही करू शकतो की मागच्या कंपनीमध्ये तुला काय चॅलेंज आलाय किंवा नवीन काय केलं, म्हणजे त्यावरून तुम्ही अनालाइज करू शकता की त्यानं खरंच काही एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला का तिथं, किंवा काही नवीन शिकला का, किंवा त्याला असं विचारू शकतो मागच्या कंपनीमध्ये तुला काय काय प्रॉब्लेम आलाय तिथलं, म्हणजे ह्या गोष्टीवरून तुम्ही अनालाइज करायचं.
हां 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 बरोबर.
नाहीतर कोणी पण म्हणणार मी लई मन लावून काम करतो, मी डेडिकेटेड आहे, ते तसं आहे गोड गोड म्हणून.
हो, सगळेच गोड गोड सगळेच बोलतात इंटरव्ह्यू मध्ये. बरोबर.
हां,
सो फर्स्ट तुम्ही सांगितलं होतं ओव्हरस्पेंड आणि सेकंड सांगितलं होतं हायरिंग. तिसरं काय सांगितलं होतं?
तिसरं मार्केटमध्ये अपडेट असणं.
मार्केटमध्ये अपडेट असणं.
हां,
सो ते कसं पाहिलं पाहिजे आपण मार्केट?
आता फॉर एक्झाम्पल माझा एक मी प्रोडक्ट विकतो, मार्केटमध्ये प्रोडक्ट विकतोय आणि मला त्याची लाईफ, कुठल्याही प्रोडक्टची एक लाईफ आहे, तेवढ्याच वेळात तो विकला जाणार आहे, नंतर त्याची लाईफ संपणार आहे किंवा त्याचा ट्रेंड संपणार आहे.
करेक्ट, बरोबर आहे.
जर तुम्ही मार्केटमध्ये अपडेटेड असलात की मला माहिती आहे की माझ्या प्रोडक्टची लाईफ किती किंवा तो कधी संपणार आहे किंवा त्याचं मार्केट कमी होणार आहे, त्याच वेळी योग्य वेळी आपण त्याला थोडं अजून टेक्निकली किंवा कुठल्या वेळेला थोडा प्रोडक्ट अपडेट करू शकतो किंवा दुसरा प्रोडक्ट अजून त्या एक मार्केटमध्ये त्याच्या रिलेटेड आणू शकतो.
हम्म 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 सो मार्केट रिलेटेड अपडेट असणं खूप गरजेचं आहे, जे की मिस्टेक्स आज करतात तरुण करतात.
हा, मिस्टेक्स करू
मला आता तुम्हाला थोडंसं हे विचारायचं आहे की मराठी माणूस, आपण नेहमी बिझनेस म्हटल्यावरती आपल्याकडे नाव येतात अगरवाल, मित्तल, मोदी किंवा शहा वगैरे असे भरपूर सारे लोक आहेत जे की गुजराती, मारवाडी किंवा इव्हन सिंधी ही हॉटेल इंडस्ट्रीमध्ये खूप सारे आहेत.
हा
मराठी माणूस म्हटलं तर जनरल धारणा अशी आहे की बिझनेसमध्ये थोडासा मागे आहे.
बाय.
तुम्हाला काय वाटतं, मराठी माणूस बिझनेसमध्ये मागे आहे का? आणि जर असेल तर आज काय गोष्टी आपण करायला पाहिजे जेणे की आपले मराठी तरुण उद्योगधंद्यांमध्ये पुढे जातील?
हे जर 5-6 वर्षापूर्वी थोडे आपले तरुण वर्ग किंवा आपले मराठी माणसं मागं होते, पण सध्या जर बघितलं तर बऱ्याच जणांना एंटरप्रेन्योर बनायचे की बिझनेस चालू करायचा आहे.
करेक्ट.
पण इथं प्रॉब्लेम काय होतो की सगळ्यांना मालक बनायचे किंवा मला बिझनेस काय करायचं, मला दुसऱ्याच्या अंडर काम नाही करायचं.
हम्म हम्म
पण असं होतं की ज्यावेळेस तुम्ही असा विचार करता की तिथं तुमचा एकच बॉस असतो, पण इथं तुमचे भरपूर बॉस आहेत.
हम्म
तुमचा एम्प्लॉय तुमचा बॉस आहे, तुमचा इन्व्हेस्टर तुमचा बॉस आहे, तुमचा कस्टमर तुमचा बॉस आहे.
बरोबर.
म्हणजे हे अजून तुमची ती तयारी ठेवली तरच ही करणार आहे. आणि दुसरं अजून एक होतं की मला त्या प्रोडक्टमधलं नॉलेज असणं, तर ते जर केलं तर अजून मराठी माणसं आपण अजून बिझनेसेस घडू शकतो किंवा अजून बिझनेसेस करू शकतो आणि कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन बिझनेस स्टार्ट करायला पाहिजे.
हम्म बरोबर. अजून एक भीती मुलांच्या मनामध्ये असते ती असते इंग्लिशची. मी मराठी मीडियममध्ये शिकलेलो आहे, ZP मध्ये शिकलेलो आहे.
जिल्हा परिषद,
तुम्ही पण मला वाटतं मराठी मीडियममध्ये शिकलेले असाल, पण तरीही आज तुम्ही एक सक्सेसफुल बिझनेस रन करताय.
जिल्हा परिषद
शार्क टँकपर्यंत तुम्ही गेलात, पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये, देशामध्ये तुमचं नाव आहे. तर आज ही मराठीची भीती, आज इंग्लिश मिडियमच्या शाळा आहेत पण गावाकडे जातो, बीड नगरला जेव्हा जातो पाहतो अजूनही इंग्लिश मीडियममध्ये मुलं नाही जात आहेत किंवा त्यांना अजूनही इंग्लिश बोलण्याची भीती वाटते.
नाही तर म्हणजे
तर ही भीती मनातून कशी काढावी? इंग्लिश किती गरजेची आहे आज?
इंग्लिश हे जे कम्युनिकेशनचं माध्यम आहे, म्हणजे इंग्लिश असेल तर तुम्ही अजून चांगल्या लोकांशी कम्युनिकेट करू शकता, बोलू शकता. पण नसेल तरी पण असा काही प्रॉब्लेम येत नाही. फॉर एक्झाम्पल, जर आमचं जर बघितलं की आमचं ज्यावेळेस वंडरशेअर फिल्मबरोबर काम करतो ते होते चायनीज, त्यांना इंग्लिश येत नाही. आमचे जे पोरं होते त्यांना इंग्लिश येत नाही. <laughs> फक्त ते काय करायचे, त्यावेळेस ChatGPT वगैरे नव्हतं, गुगल ट्रान्सलेट करायचे आणि तिथून कम्युनिकेट करायचे.
हो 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 हो
त्यावेळेस आम्ही I think मला वाटतंय स्काईप वगैरे वापरायचो आणि पोरं तसे कम्युनिकेट करायचे.
हो हम्म.
म्हणजे लँग्वेज नाही मेन आहे, तुमचं काम पाहिजे की तुम्हाला ते काम जमलं पाहिजे.
हम्म. बरोबर. सो काम जर आलं तर लँग्वेज सेकंडरी होऊन जाते.
लँग्वेज काहीच नाही सेकंडरी.
ओके, तर शेवटचे मला काही एक दोन प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत की पुढच्या येणाऱ्या 5-10 वर्षांसाठीचं तुमचं व्हिजन काय आहे?
आम्ही एकतर एज्युकेशनमध्ये पण एक स्टार्ट करतोय की कसं आपण ही जी अगोदरची जनरल डिझाईन स्किल कसं शिकवल्या जातं आणि आपण कसं मॉडर्न डिझाईन स्किल कसं शिकवू शकतो, AI film making असेल किंवा हे एक आम्ही काम करणार आहेत.
हां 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 हां
हे कोणासाठी असणार की सगळे जे फिल्म मेकर असतील, कंटेंट क्रिएटर असतील किंवा बिझनेस ओनर आहेत, हे कसे प्रोडक्टिव्ह बनवू शकतात याच्यावरती एक करतोय.
हम्म, हम्म.
आणि आम्ही मेनली स्वतःचा भक्तवत्सल प्रोडक्शनचा आणि याच्यावरती आम्ही काय करणार, आपली स्पिरिच्युअलिटी असेल आणि हिस्ट्री असेल याला प्रमोट करणार आहे आणि त्याचा आम्ही एक OTT पण आणतोय. असे दोन गोष्टी आम्ही एक नेक्स्ट लेवलला घेऊन जातोय.
Okay, great. So तुमचं व्हिजन खूप मोठं आहे. पूर्ण महाराष्ट्राच्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत.
Thank you.
आज तुम्ही Bol Marathi ला टाइम दिला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.
Thank you मला इथं बोलवल्याबद्दल. Thank you.
Thank you.